आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहाता तालुक्यातील साकुरी इथं पियाजिओ कंपनीचे ऑटो पॉईंट सर्व्हिस या भव्य शोरूमचं उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतंच संपन्न झालं. पियाजिओ ॲपे कंपनीचे जिल्हा वितरक असलेल्या या ऑटो पॉईंट सर्व्हिस शोरूमचं उद्घाटन राहाता नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांच्यासह ज्ञानेश्वर झिंजाड, जिजा झिंजाड, राजेंद्र झिंजाड, सलीम शेख आणि मोबिन शेख यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. ऑटोमोबाईल क्षेत्रात अनेक वर्षाचा अनुभव असलेले राजेंद्र झिंजाड आणि मोबिन शेख यांनी एकत्रितपणे साकुरी शहरात हे अत्याधुनिक शोरूम उभारलंय. या उद्घाटन सोहळ्यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शोरूमचं पहिले दोन ग्राहक अमजद पठाण आणि शादाब सय्यद यांचा विशेष सन्मान करण्यात आला आणि त्यांना गाड्यांचं वितरणही करण्यात आलं. या कार्यक्रमाला अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यापैकी प्रमुख म्हणजे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, संजय सदाफळ, भाजपाचे नेते नितीनराव कापसे, सलीमभाई शहा, मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, बाळासाहेब गाडेकर, मिलिंद बनकर, चौधरी साहेब, भगवान झिंजाड, गोरख चिमटे, सलीम फिटर, मुन्नाभाई फिटर तसेच जितेंद्र झिंजाड, सागर झिंजाड, महेश झिंजाड, मुख्तार शेख आणि सचिन झिंजाड आदींनी उपस्थिती लावली. या नव्या शोरूममुळे साकुरी आणि परिसरातील नागरिकांना पियाजिओ कंपनीच्या विविध गाड्यांची खरेदी आणि दर्जेदार सेवा आता स्थानिक पातळीवरच उपलब्ध होणार आहे.
आता शहरामध्ये पियाजो ऑटो पॉईंट सर्व्हिस या दालनाचं उद्घाटन या ठिकाणी आत्ताच झालेलं आहे. आज या उद्घाटनाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावाला शोभेल असं हे दालन या ठिकाणी प्रथमच, मी तर म्हणतो तालुक्यामध्ये अशी पार्टनरशिप पहिल्यांदाच झालेली असेल की हिंदू मुस्लिम हम सब है भाई भाई या म्हणणीप्रमाणे या दोन मित्रांनी सुरुवातीला भन्साळे ऑटोमध्ये काम करून त्या ठिकाणी आपल्या कला कौशल्याच्या गुणावर त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण ज्ञान प्राप्त करून या ठिकाणी स्वतःच्या मालकीचं दालन, स्वतःची पियाजिओची एजन्सी या ठिकाणी त्यांनी मिळवलेली आहे. राजेंद्र ज्ञानेश्वर झिंजाड, मुबीन सलीमभाई शेख या समस्त झिंजाड व शेख परिवार यांना मी सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीनेही या दोन्ही मित्रांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची या ठिकाणी अशीच प्रगती होत राहो व त्यांच्या हातून आपल्या गावाची, आईवडिलांची, सगळ्यांची आणि ग्राहकांची सेवा घडो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
या धनत्रयोदशी या शुभपर्वावर आपल्या गावातील दोन तरुणांनी पियाजो या थ्री व्हीलर ऑटो रिक्षाचं सर्व्हिसिंगच्या दालनाचं उद्घाटन केलेलं आहे. अतिशय कौतुकास्पद बाब आहे. झिंजाड कुटुंबीय आमच्या 15 चारीवर राहणार आहे. अतिशय कष्टाने त्यांनी या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. मुलं झिंजाडांचे अति संस्कारित आणि असल्यामुळं त्यांनी ही पातळी गाठली. आज त्यांचा सर्वोच्च परमोच्च बिंदू आहे आणि ती कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे. तर त्याच्यामुळे मला एक 100 नव्हे 1000% खात्री आहे की या धंद्यात सुयश चिंतित सुयश मिळेल. त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र मोबिन सलीम शेख हा देखील त्याच्या एकंदर बॉडी लँग्वेजवरून कष्टाळू आहे असाच दिसतोय आणि तो सुद्धा दोघंही अगदी खांद्याला खांदा लावून एक आपल्या सर्व परिसरासमोर एक आगळं वेगळं उदाहरण ठेवणार आहे आणि ते आगळं वेगळं उदाहरण त्यांच्याकडून व्हावं अशी मी साईचरणी वीरभद्रचरणी प्रार्थना करतो.
हे दोघं जे आहे, हिंदू आणि मुस्लिम, हे सगळं बाजूला ठेवून हे दोघं दोस्त आहे. सगळ्यात पहिले याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिमचा काहीच उल्लेख नाही, हिंदू आणि मुस्लिमचा काहीच उल्लेख नाही. दोस्ती जिथे आली ना तिथं धर्म आला नाही, माझं म्हणायचं उत्पन्न. आणि यांनी दोघांनी जे करून दाखवलं हे माझ्या हिशोबाने Maharashtra त लई कमी ठिकाणी झालं असेल. त्या धंद्यामध्ये है ना, भरभराटीचं जे यांचे जे वर्ष आहे हे जाव.
माझे नाव राजेंद्र ज्ञानेश्वर झिंजाड व माझे मित्र मोबिन सलीम शेख. आम्ही दोघांनी व्यवसाय टाकला आहे आमचा. पियाजोची ॲथोराईज डीलरशिप घेतली नगर जिल्ह्याची. तर आज रोजी आम्ही खूप कष्टातनं सगळं उभं केलं आहे की म्हणजे आम्हाला खूप अडचणी आल्या, खूप कष्ट सहन करावं लागले. तर आज रोजी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने व आमच्या कष्टाने आज आम्ही आमचा स्वतःचा बिझनेस उभा केला आहे.
तर तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दाखवली याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.